कायम पूर्ण बहुमताच्या सरकारचं नेतृत्व केलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मतदारांनी बहुमतापासून दूर ठेवलंय. तसंच महाराष्ट्रात महाविकास आघाडीने देखील लोकसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आहे. यासोबतच हवामान विभागाने आज महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. आज भारतीय क्रिकेट संघ Twenty20 विश्वकरंडक स्पर्धेत सलामीचा सामना देखील खेळणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 5 जून, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लोकसभा निवडणूक 2024च्या निकालाची. निकाल जाहीर होण्यापूर्वी भाजपकडून 400 पारचा नारा दिला जात होता, पण लोकसभा निवडणूक निकाल हा भाजपसाठी निराशाजनक आणि विरोधकांच्या इंडिया आघाडीला बळ देणारा ठरलाय. मतदारांनी देशात एकहाती वर्चस्वाला पूर्णपणे नाकारलंय. 18व्या लोकसभेसाठी झालेल्या निवडणुकीत भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एनडीएला मतदारांनी 290हून जास्त जागा देत बहुमताच्या काठावर नेऊन ठेवलंय. तर इंडिया आघाडीला जवळपास 235 जागा देत त्यांच्या सत्तेत येण्याच्या आशा जिवंत ठेवल्या आहेत. दरम्यान हा निकाल भाजपसाठी निराशाजनक मानला जात असून पक्षाचं स्वबळावर सत्तेत येण्याचं स्वप्न देखील भंगलंय. मागील 2 लोकसभा निवडणुकांमध्ये एकट्या भाजपला स्पष्ट बहुमतापेक्षा अधिक जागा मिळाल्या होत्या. यावेळी मात्र भाजपला मित्रपक्षांचा आधार घ्यावा लागणार आहे. काँग्रेसला 100च्या जवळपास जागा मिळाल्याने त्यांना देखील संजीवनी मिळाली आहे. यासोबतच समाजवादी पक्षाने उत्तर प्रदेशात, तृणमूल काँग्रेसने पश्चिम बंगालमध्ये, काँग्रेसने राजस्थानमध्ये आणि महाविकास आघाडीने महाराष्ट्रात मारलेल्या मुसंडीने भाजपच्या 400 पारच्या स्वप्नांना सुरुंग लावलाय. आता मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपला सत्ता स्थापनेसाठी पहिल्यांदाच मित्रपक्षांची गरज भासणार आहे. त्यामुळे तेलुगू देसम पक्ष आणि संयुक्त जनता दल यांना प्रचंड महत्त्व आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक निकालाची. देशात दुसऱ्या क्रमांकाच्या लोकसभेच्या जागा असलेल्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारली आहे. राज्यात सत्ताधारी महायुतीला मोठं नुकसान सहन करावं लागलंय. राज्यातील 48 जागांपैकी महाविकास आघाडीला 30 तर महायुतीला 17 आणि अपक्षाला 1 जागा मिळाली आहे. राज्यात भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी मागच्या वेळीपेक्षा भाजपला 12 जागांचं नुकसान सोसावं लागलंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर झालेल्या या पहिल्याच निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूने कौल दिल्याचं बोललं जात आहे. देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीचा काय फरक पडणार याचं थोडक्यात विश्लेषण केलंय राजकीय विश्लेषक विजय चोरमारे यांनी. चला ऐकूयात.
देऊन सत्तेवर निवडणूक लढवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला 2024च्या निवडणुकीत मात्र स्वबळावर सत्ता स्थापन करण्या इतके संख्याबळ मिळालेले नाही. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाला आता सत्ता स्थापन करण्यासाठी NDA मधल्या अन्य घटक पक्षांच्या मदतीची गरज लागणार आहे. हे घटक पक्ष याआधी काही भारतीय जनता पक्षासोबत होते, परंतु त्यावेळी ते सत्तेत असले आणि भारतीय जनता पक्षासोबत असले तरी सुद्धा फरक एक असा होता की भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत असल्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून या पक्षांना, या पक्षाच्या नेत्यांना निवडणुका जवळ आल्याच्या व्यतिरिक्त अन्य काळात फारशी सन्मानाची वागणूक मिळत नव्हती. आता भारतीय जनता पक्षाला जी सत्ता मिळणार आहे ती या पक्षांच्या पाठिंब्यावरच मिळणार आहे. त्यामुळे यापुढे नरेंद्र मोदी यांना जर ते पंतप्रधानपदी आरूढ झाले तर खऱ्या अर्थानं आघाडीचे सरकार चालवावे लागणार नाही. यापूर्वी ते भारतीय जनता पक्षाचं सरकार चालवत होते, आघाडी जरी असली तरी सुद्धा, कारण आघाडीचं सरकार चालवताना एक विशिष्ट प्रकारची कसरत करावी लागते. आघाडीतल्या सहकाऱ्यांची एकूण जी मर्जी आहे ती सांभाळण्यासाठी अनेक तडजोडी कराव्या लागतात आणि यापूर्वी पूर्ण बहुमत असल्यामुळे भारतीय जनता पक्षाने अशा कोणत्याही तडजोडी कोणत्याही मित्रपक्षांसाठी केल्या नाहीत, किंबहुना अगदी मित्रपक्षांना खिजगणतीतही धरलं नाही. पण आता यापुढे त्यांची मर्जी सांभाळत त्यांना सत्ता राखावी लागणार नाही, मित्रपक्षांची मर्जी सांभाळतच सरकार चालवावं लागणार आहे. त्यामुळं गेल्या 10 वर्षातले नरेंद्र मोदी आणि यानंतरच्या काळातले नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून पूर्णपणे वेगळे असतील. महाराष्ट्रात 2019च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या युतीला म्हणजे महायुतीला म्हणजेच NDAला 41 जागा मिळालेल्या होत्या आणि नवनीत राणा ज्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या, त्यांनी निवडून आल्यानंतर लगेचच भारतीय जनता पक्षाच्या गोटात प्रवेश केला होता. अशा रीतीनं 2019च्या निवडणुकीत महायुतीकडं म्हणजे NDAकडे 42 खासदारांचं संख्याबळ होतं. 48 पैकी 42 खासदार महायुतीचे होते. यावेळी ही संख्या मोठ्या संख्येनं कमी झालेली आहे आणि जवळपास 23 ते 24 न ही संख्या कमी झालेली आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची खासदार संख्या तेवढ्या संख्येनं कमी झालेली आहे, महायुतीची संख्या तेवढ्या संख्ये 23 ते 24 न कमी झालेली आहे. स्वाभाविकपणे महाराष्ट्रानं भारतीय जनता पक्षाला स्वबळावर सत्ता मिळवण्यापासून रोखलेलं आहे आणि या अर्थानं महाराष्ट्राची लोकसभा निवडणुकीतली कामगिरी ऐतिहासिक आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मनोज जरांगेंची. अंतरवाली सराटीत उपोषण करण्यास गावकऱ्यांनी विरोध केल्यानंतर मनोज जरांगेंनी फेसबुकवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये जरांगेंनी आपली पुढची भूमिका स्पष्ट केली आहे. अंतरवाली सराटीत 8 जूनला बेमुदत उपोषण करण्याचं ठरवलं होतं, मात्र गावात उपोषण करण्यासाठी आपले मन लागत नाही, त्यामुळे उपोषण कुठे करायचं हे समाजाला विचारून तुम्हाला सांगेन असं जरांगे म्हणालेत. गाव चांगलं आहे, पण माझ्यामुळे त्यांचं गाव अडचणीत येतंय असं त्यांचं म्हणणं आहे. गाव व गावातील लोक अडचणीत येऊ नयेत म्हणून तिथे आता उपोषण करायला मन लागत नाही. तुमचं गाव तुम्ही गुण्यागोविंदाने नांदा, तुम्ही सुखात राहा, गाव अडचणीत येऊ नये अशी इच्छा आहे. माझ्यामुळे तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको असंही जरांगे म्हणालेत. आमच्या गावात आंदोलन नको अशी त्यांची इच्छा आहे, तर आपण का बळजबरीने करावं असा सवालही जरांगे यांनी यावेळी केलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अयोध्येची. लोकसभा निवडणूक निकालात भाजपला सर्वात मोठा फटका उत्तर प्रदेशातून बसलाय. त्यातही अयोध्येतून भाजपचे उमेदवार लल्लू सिंह यांचा पराभव झाला असून त्यांच्या विरोधातील समाजवादी पार्टीचे उमेदवार अवधेश प्रसाद हे विजयी झालेत. त्यामुळे श्रीरामाने खरं तर सपाच्या उमेदवाराला आशीर्वाद दिल्याचं बोललं जात आहे. या मतदारसंघात भव्य राम मंदिराची उभारणी आणि विविध विकास प्रकल्प राबवल्यानंतरही स्थानिक लोकांनी भाजपला नाकारल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. इथले समाजवादी पार्टीचे उमेदवार अवधेश प्रसाद यांनी 26 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर भाजपचे उमेदवार लल्लू सिंह यांच्यावर 20,000हून अधिक मतांनी आघाडी घेतली होती. त्यानंतर ही आघाडी कायम राहत अखेर सपाचे उमेदवार अवधेश प्रसाद यांचा विजय झालाय. या निकालाची सोशल मीडियावर देखील जोरदार चर्चा झाली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाराष्ट्रातील पावसाची. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून महाराष्ट्राच्या प्रवेशद्वारावर असलेल्या गोव्यात दाखल झालाय. असं असताना महाराष्ट्रात बुधवारी वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. त्यासाठी राज्याला हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलाय. मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार हे जिल्हे वगळता संपूर्ण राज्यात हवामान खात्याने वादळी वाऱ्याचा इशारा दिलाय. तसंच आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, विजांसह पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामान आणि उकाडा कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे Twenty20 विश्वकरंडक स्पर्धेची. या विश्वकरंडक स्पर्धेचं विजेतेपद मिळवण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी भारतीय संघ नव्या उमेदीने सज्ज झालाय. भारताचा सलामीचा सामना आज आयर्लंड विरुद्ध होतोय. या सामन्यात भारतीय संघाची रणनीती काय असणार, तसेच कोणते मुद्दे महत्वाचे ठरू शकतात याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
T20 world कपचं रणशिंग फुंकलं गेलंय. आता भारतीय संघ या स्पर्धेच्या रणभूमीत उतरतोय. भारताचा पहिला सामना आज आयर्लंड विरुद्ध होणार आहे.
खरं तर T20 हा प्रकारच वेगळा आहे, ज्यात अनिश्चितता असते. गेल्या काही सामन्यांमधून तर हे स्पष्ट दिसलंय. तर भारत आणि आयर्लंड या संघात होणारा हा सामना न्यूयॉर्कच्या नव्या स्टेडियमवर होणार आहे. या स्टेडियमवरील खेळपट्टीबाबत सध्या बरीच चर्चा आहे. भारताचा कोच द्रविडनंही या मैदानात दुखापत होऊ शकते म्हणत खेळाडूंना काळजी घेण्यास सांगितलंय. तसेच या मैदानात झालेल्या श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका सामन्यादरम्यानही गोलंदाजांचं वर्चस्व राहिलं होतं. त्यामुळे या सामन्यात भारतीय संघ एखादा जादाचा अष्टपैलू खेळवण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी शिवम दुबेला पसंती मिळू शकते. त्यातच सर्वाधिक चर्चा ही सलामीला कोण खेळणार याची झाली. त्यामुळे याचं उत्तर सामन्यावेळीच मिळेल की रोहितसह विराट सलामीला उतरणार की जयस्वाल. त्याचबरोबर भारतीय संघात सूर्यकुमार यादव, रिषभ पंत, जडेजा, हार्दिक हे खेळाडूही आहेत. त्यामुळे त्यांनाही संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. जसप्रीत बुमरावरही सर्वांचंच लक्ष असेल. परदेशी खेळाडूंना फिरकी गोलंदाजीचा होणारा त्रास पाहता कुलदीप यादवही संघात असेल. तरी आयर्लंड संघालाही कमी लेखून चालणार नाहीये, कारण त्यांच्या संघातही अँडी बेलबर्नी आणि हॅरी टॅक्टर यांसारखे तगडे आक्रमक फलंदाजी करणारे फलंदाज आहेत. पॉल स्टर्लिंग आणि डॉकरेल सारखे दर्जेदार अष्टपैलू पण आहेत. त्यामुळे आता दोन्ही संघ T20 world कपमधील आपल्या मोहिमेची सुरुवात कशी करतात याकडे सर्वांचंच लक्ष असेल. टॉसबद्दल सांगायचं झालं तर जो संघ टॉस जिंकेल त्याची पहिली पसंती ही गोलंदाजी करण्यालाच असेल असंच दिसतंय. एकूणच न्यूयॉर्कच्या या नव्या स्टेडियमवर होणाऱ्या भारत आणि आयर्लंड संघाच्या या पहिल्या पेपरवर सर्वांचंच लक्ष असणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. संजय लीला भन्साळी दिग्दर्शित Heera Mandi the diamond bazaar he web series release झाल्यापासून अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. अभिनेत्री शर्मीन सेगलने या वेब सिरीजमध्ये आलमजेबची भूमिका साकारली आहे. यामधील तिच्या अभिनयामुळे तिला खूप ट्रोल केलं गेलं. तसंच सोशल मीडियावर तिच्या अभिनयाची खिल्लीही उडवण्यात आली. अखेर शर्मीनने यावर मौन सोडलं असून, मी आलमजेब या भूमिकेसाठी माझं सर्वस्व दिलं. आपण नेहमी नकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, परंतु अनेक सकारात्मक गोष्टी देखील आहेत ज्याबद्दल आपण कधीच बोलत नाही. सकारात्मक गोष्टींबद्दल बोलणं कदाचित पुरेसं मनोरंजक नसेल, म्हणून मी काही प्रमाणात त्या सकारात्मक गोष्टींकडे लक्ष देते. शर्मीन पुढे म्हणाली की अशी एक वेळ होती जेव्हा मी या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर हळूहळू मला समजलं की मला जे काही प्रेम मिळतंय ते देखील मी गमावतेय. आता मी त्या गोष्टींकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून मी या सगळ्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागले. शेवटी प्रेक्षकांचं मत कदाचित तुम्हाला सर्वोत्तम बनण्यासाठी मदत करेल.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.